नमस्कार मंडळी, मी डॉक्टर अस्मिता पगार, मराठी माणसाचा मराठी डॉक्टर परिवारात आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण आहोत डॉक्टर गुंजन तराम सराड सोबत, जे की Nashik ब्रांच येथील OSH UNIVERSITY ऑफिसचे मॅनेजिंग डिरेक्टर या पदावर कार्यरत आहेत. त्यांच्याकडूनच आपण आज जाणून घेऊया OSH STATE UNIVERSITY. नमस्ते सर, तुमचं आपल्या परिवारात हार्दिक स्वागत आहे आणि आज तुमच्याकडनंच प्रत्यक्षात OSH युनिव्हर्सिटीबद्दलही जाणून घ्यायला आवडेल.
नमस्ते. हं.
आणि MBBSची जी ॲडमिशन्स असतात, आता तिकडची आणि इकडची ॲडमिशन्स, खूप जणांच्या मनामध्येही प्रश्न असतात. त्या प्रश्नांची उत्तरं आपण आज डायरेक्ट डिरेक्टर साहेबांकडून घेणार आहोत. चला तर मग माझा पहिला प्रश्न आहे OSH युनिव्हर्सिटीबद्दल. ते OSH युनिव्हर्सिटीबद्दल आम्हाला थोडी माहिती मिळेल का?
OSH STATE UNIVERSITY एक तर ही गव्हर्नमेंट युनिव्हर्सिटी आहे, जे की 1992मध्ये एस्टॅब्लिश झाली आहे. आत्ता सध्या आपल्या भारतातले जवळपास 3700 विद्यार्थी तिकडे शिकत आहे. तिकडे ओव्हरऑल कॅम्पस खूप छान आहे आणि तिकडे जे क्लायमेट आहे, स्नो, विंटर सगळे क्लायमेट आहे तिथं. आणि ॲज वेल ॲज तिकडे जे करिक्युलम आहे, जे MBBS इंडियाचे जे फॉलो करतो आपण, ते सेम तिकडं फॉलो होतात. असं काही नाही की दोघांमध्ये काही डिफरन्स आहे.
सर, तिकडे रेसिझम हा प्रकार आपण म्हणतो, तर रेसिझम हा प्रकार आहे का?
रेसिझम तिकडं असं काही नाही सध्या, कारण की कसं आहे तिकडे सगळे.
कारण अर्थातच ती मुस्लिम कंट्री येते, मग आपल्याकडची लोक जेव्हा तिकडे जातात त्यांना काही असे बॅड एक्सपिरियन्स वगैरे, तर हा प्रश्न खूप पालकांच्या मनात येतो, म्हणून मग.
ओके. कसं आहे, ती एक तर किर्गिस्तान कंट्रीचं नाव आपण किर्गिस्तान आपण ऐकण्यात किर्गिस्तान ऐकू येतं आपल्याला, पण ते किर्गिज रिपब्लिक आहे. रिपब्लिक इन the sense की ते पण त्यांचे जे विचार आहेत ते पण म्हणजे थोडे आता छान आहे. म्हणजे असं काही नाही की ते किर्गिस्तान असल्यामुळे की तिकडे फक्त रेसिझम असेल, त्या सगळ्या गोष्टी होतील, असं काही नाही. ते पण आता थोडं ओपन माइंडेड झाले कंट्री, त्यामुळे असं काही नाही की तिकडे रेसिझम होणार. ते सगळ्यांना इक्वली ट्रीट करतात.
सर, माझा पुढचा प्रश्न आहे, तिकडचं जे MBBS आहे आणि इकडचं MBBS याच्यातला मेन डिफरन्स काय, फरक काय?
तिकडच्या आणि इकडच्या MBBSमध्ये फरक तर सध्या मी बोलणार की काहीच नाही, कारण की जे इंडियामध्ये करिक्युलम फॉलो करतात तेच सेम करिक्युलम तिकडे फॉलो करतात. फक्त आता सध्या जे बाहेर हे करतात ते MBBS करत आहे, तर मग त्यांना फक्त भारतामध्ये रिटर्न येऊन FMG एक्झाममध्ये यावं लागते, ज्याला आपण फॉरेन मेडिकल ग्रॅज्युएट एक्झामिनेशन म्हणतो. इथं आल्यावरती त्यांना ती एक्झाम द्यायची आहे. ठीक आहे. एक्झाम झाल्यावरती त्यांना 1 इयरचं इंटर्नशिप करायचं आहे. मग ते त्यांच्या एक इंटर्नशिप झाल्यावरती मग ते रजिस्टर होणार इकडे as a medical practitioner and as a MBBS doctor. मग ते कुठं पण प्रायव्हेट, गव्हर्नमेंट, कुठे पण हे करू शकतात, प्रॅक्टिस करू शकतात.
सर, एज्युकेशन लोन त्यांना मिळतं, तिकडे जाण्यासाठीचं जे लोन आहे ते त्यांना मिळू शकतं का?
हो, एज्युकेशन लोन तुम्हाला नक्कीच मिळेल. जर तुमचं पॅरेंट्सकडे कसं आहे, आजकाल एज्युकेशन लोन घेण्यासाठी पण मॉर्गेज लागतो, ठीक आहे. त्यामुळे मॉर्गेज असलं की नक्कीच तुम्हाला एज्युकेशन लोन तर मिळू शकतो.
सर, माझा पुढचा प्रश्न आहे, पाठविणारी जी व्यक्ती आहे ती किती विश्वासू आहे हा प्रत्येक पालकाच्या मनात प्रश्न असतो, तर तो विश्वास कसा शोधायचा?
हं. हं. कसं आहे, आता आपल्या Nashik मध्ये पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये OSH STATE UNIVERSITYनेच ऑफिस ओपन केलं आहे. युनिव्हर्सिटीचंच ऑफिस आहे आणि मी इथंच राहतो, इथंच काम करतो. त्यामुळे 100% गॅरंटी तर मी देतो याची की जेवढे पण विद्यार्थी इथून जातील त्यांना from first year to sixth इयरपर्यंत पूर्ण ऑफिसकडून सपोर्ट राहील, की असं नाही की एकदा गेला की बस झालं ॲडमिशन. कारण की इथं ऑफिस असल्यामुळे आम्हाला त्यांचं पूर्ण बघणं आहे स्टार्टिंगपासून ते एंडिंगपर्यंत सर्व असं.
सर, कधी कधी काय होतं की काही लोक ऑफिसचा ॲड्रेससुद्धा चेंज करतात किंवा ते मायग्रेट होतात आणि मग पॅरेंट्सने बघायचं तर कोणाकडे, तर मग या प्रश्नाचं संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
हं. हां. हं, हं. ओके. नाही. आता ह्या केसमध्ये आपलं जे ऑफिस आहे सध्या, जे हे ॲड्रेस आहे हेच राहणार आहे. इथं काही चेंजेस नाही होणार आहे.
हे Permanent address.
जे Permanent address आहे, इथून काही चेंजेस नाही होणार सध्या तरी. आणि जर इन केस कुठे काही मायग्रेट झालं, ऑफिसचा ॲड्रेस चेंज झाला, तर आम्ही तुम्हाला तसं कळवण्यात येईल. पण शक्यतो आता हेच ॲड्रेस राहणार परमनंट.
हे Nashik ब्रांचचा हा ॲड्रेस परमनंट आहे या ऑफिसचा.
हो, येस.
ओके. सर, जी नेक्स्ट एक्झाम आहे ती पास होईल की नाही किंवा ती किती वर्षात पास होते हे पण प्रश्न पालकांच्या मनात आधीच येतात MBBS करायच्या आधी, तर त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
कसं आहे, आता एक तर आपलं जे OSH STATE UNIVERSITY आहे ते NMC, National Medical Commission, Delhi याचे सगळे गाईडलाईन्स फॉलो करतो. एक 2021मध्ये एक GR आला होता की जे बाहेर MBBS करत आहे त्यांना कंपल्सरी 1 इयर इंटर्नशिप पण सेम युनिव्हर्सिटीकडून करायची आहे. त्यामुळे 5 वर्ष पूर्ण तो कोर्स MBBSचा आणि प्लस 1 इयर इंटर्नशिप असं टोटल 6 वर्षाचा कोर्स आपल्याला तिकडं मिळतो आहे. आणि प्लस तिकडून इकडं आल्यावरती जी आत्ता सध्या तरी 2028पर्यंत FMG exam आहे आणि त्यानंतर नेक्स्ट एक्झाम येणार आहे. तर सध्या FMG एक्झाममध्ये कसं आहे की जेवढं तुम्ही हार्डवर्क करणार तुम्ही ऑफकोर्स पास होणार आहे. आणि राहिली नेक्स्टची, तर नेक्स्ट पण ॲज अ सेमच सिमिलरच पॅटर्नमध्ये असणार आहे FMGच्या. त्यामुळे मला तर काही वाटत नाही की दोघांमध्ये काही अंतर असेल. ठीक आहे. फक्त त्याच्यामध्ये असं असेल की एक दोन स्टेज असेल, एक नेक्स्ट वन, नेक्स्ट टू, अकॉर्डिंगली आपल्याला फक्त त्याच्यात थोडं चेंजेस असेल तर आपल्याला अकॉर्डिंगली त्याच्यामध्ये आपला अभ्यास करायला लागतो स्टुडंटला असं.
सर, आता ही जी युनिव्हर्सिटी आहे या युनिव्हर्सिटी थ्रू कॉलेज कसं भेटेल असा प्रश्न येतो पालकांकडनं, तर त्या संदर्भात?
ओके.
कसं आहे आता OSH स्टेट आपल्या महाराष्ट्रामध्ये कसं असतं इंडियामध्ये की युनिव्हर्सिटी असतं, तर युनिव्हर्सिटीच्या अंडरमध्ये खूप सारे कॉलेजेस असतात. पण तिकडे कसं आहे, युनिव्हर्सिटी म्हणजे एक कॉलेजेस आले, तिकडे खूप सारे कोर्सेस आले, ठीक आहे. तर आता तिकडे मोस्टली युनिव्हर्सिटीज बोलतात, कॉलेज काही बोलत नाही. तर OSH स्टेट युनिव्हर्सिटीमध्येच तुम्हाला खूप सारे फॅकल्टी मिळेल, लाईक MBBS पण आहे तिकडं, BDS पण आहे, तुम्ही करू शकता, फार्मसी पण करू शकता, असं असं पण आहे तिकडे. तर आता तुम्हाला MBBS करायचं आहे तर मग ते ह्या युनिव्हर्सिटीज बोलतो आपण, इन शॉर्ट आपण काही कॉलेज नाही बोलत त्याला असं.
पुढचा प्रश्न असा होता की भारतातले आणि महाराष्ट्रातले जे विद्यार्थी आहेत तर ते सोबत राहतील का? कारण तिकडे गेल्यावर लोनलीनेस फील नको व्हायला.
नाही, तिकडं कसं आहे, तिकडे गेल्यावरती काय होतं की असं वाटतं आपल्याला की तिकडे गेल्यावरती स्टुडंट्स असं एकत्र नाही राहणार, लोनलीनेस फील होईल. पण असं काही नाही. तिकडे गेल्यावरती उलटे जे आपले कल्चरल जे प्रोग्राम्स असतात, लाईक फॉर एक्झाम्पल गणपती झाली, दिवाळी झाली, खूप मोठ्या प्रमाणे साजरी करतात तिकडे. आणि होळी झाली, मग नंतर 26 जानेवारी, 15 ऑगस्ट हे पण तिकडं साजरे करतात चांगलं. त्यामुळे की असं काही नाही की तिकडे गेल्यावरती लोनलीनेस फ्री होणार, असं काही वगैरे फ्री होणार आहे. कारण की जे कल्चरल ॲक्टिव्हिटीज तिकडे होतात ते खूप चांगले होतात. त्यामुळे मुलांना आनंद पण मिळतो अशा ॲक्टिव्हिटीज होतात म्हणून. त्यामुळे मग असं काही नाही की लोनलीनेस फील होईल वगैरे, सगळे एकत्रित राहतात स्टुडंट्स.
अच्छा, म्हणजे तो प्रश्नच नाही उद्भवत.
नाही होत, येस.
ओके सर, आणि जे फ्लाईटने मुलांना नेलं जातं त्याचा काही वैयक्तिक सेपरेट खर्च करावा लागतो का स्टार्टिंगला?
नाही, जे आम्ही जे चार्जेस करतो फर्स्ट इयरमध्ये त्याच्यामध्येच ते फ्लाईटचं सगळं इन्क्लूड असतं. असं काही सेपरेट चार्जेस त्यांना द्यावा नाही लागत. हो.
पण मग जेव्हा पॅरेंट्सला भेटायला जायचं असेल त्यावेळेस पॅरेंट्सला खर्च सेपरेट करावा लागत असेल?
नाही, पॅरेंट्सला आम्ही जे ओव्हरऑल जे फर्स्ट इयरचं जे पॅकेज आहे त्याच्यामध्येच आम्ही सगळं इन्क्लूड करून सांगतो. ते सोडून आम्ही काही वेगळं त्यांना खर्च नाही सांगत.
ओके सर, माझा पुढचा प्रश्न होता, दुसऱ्या देशातील वातावरण संस्कृतीशी जुळवण्यास काही अडचण येते का?
हो. नाही, असं काही जुळवण्यास काय तशी काही अडचण येत नाही. कारण की तिकडचे जे लोक आहेत लोकल्स ते पण चांगले आहेत. असं काही नाही की ते भेदभाव करतात यांच्यामध्ये. ते पण उलटं चांगले फ्रेंड्स होतात आपल्यामध्ये. त्यामुळे एवढं काही असं काही प्रॉब्लेम नाही होत तिथे.
आणि 5.5 वर्षाचा हा कोर्स म्हटला जातो, तर हा 5.5 वर्षातच पूर्ण होतो का, की एक्स्ट्रा चान्सेस लागू शकतात, वेळ लागतो?
नाही, कसं आहे, 5.5 वर्ष म्हणजे आपल्या भारतासाठी 5.5 वर्ष आहे. <laughs> पण तिकडे कसं आहे, तिकडे 5 वर्षाचा कोर्स प्लस 1 इयर इंटर्नशिप आहे. टोटल 6 वर्ष म्हणलं जातं त्याच्यात कोर्स तो. आणि तिकडे कसं हे पूर्ण आपण गाईडलाईन्स आपण फॉलो करतो NMCचे. त्यामुळे NMC काय म्हणते की लेटेस्ट गॅजेट आहे NMCचा, NMCच्या रूल्स आपण फॉलो करतो. NMC काय म्हणते की तुमचं 54 मंथ्समध्ये पूर्ण करिक्युलम तो पूर्ण कोर्स कंप्लीट व्हायला पाहिजे. त्यामुळे असं काही आहे नाही की कोर्समध्ये म्हणजे कोर्स तुमचा 54 म्हणजे 6 वर्षामध्ये प्लस 1 इयर इंटर्नशिप होऊन जातो असं.
सर, आणि जो खर्च आहे तो खर्च पेलवेल का, हा यक्ष प्रश्न पालकांपुढे उभा असतो.
हं, हं,
तर कोणी तिकडच्या ऑप्शन्सचा विचार केला पाहिजे?
हं, हं. ऑप्शन्सचा विचार म्हणण्यापेक्षा मी तर असं बोलेल की जे आता इंडियासाठी तयारी करत आहे MBBSसाठी, ज्यांनी नीट एक्झाम दिली आहे, ज्यांना कमी मार्क्स आहेत, कारण की ऑब्व्हियसली की आपल्या भारतामध्ये कॉम्पिटिशन्स भरपूर आहे. तर मी तर असं सजेस्ट करेल की म्हणजे एकदा ड्रॉप घ्या, ठीक आहे, पण मग सारखं तयारी करून मग भारतासाठी हे टाईम वेस्ट घालू नका. तुम्ही हा एक चांगला ऑप्शन आहे अब्रोडसाठी. तिकडे जाऊन तुम्ही तुमचं MBBS complete करून इकडे येऊन चांगली प्रॅक्टिस पण करू शकता असं.
आता खूप घरांमध्ये कसं असतं की कोणीही ABROAD कोणी गेलेलं नसतं आणि ती जी व्यक्ती जाणारी असते ती पहिलीच असते.
हं, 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 हं.
तर तशा वेळेस त्या व्यक्तीच्या मनातच एक धाकधूक असते, तर त्या व्यक्तीसाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
धाकधूक तर पाहायला गेलं ना, प्रत्येक पालक जे येतात आमच्याकडे ते बोलतात की आम्हाला भीती वाटते, आमच्या मुलांना आम्ही एवढं लांब पाठवतो आहे. पण असं काही नाही आहे की आपण कसं आहे त्यांना सुरुवातीपासूनच सपोर्ट ठेवतो. इनफॅक्ट आम्ही त्यांना एअरपोर्टला पण ड्रॉप करायला जातो. इथे एअरपोर्टला ड्रॉप केल्यावरती ते त्यांच्या फ्लाईटमध्ये बसल्यावरती डायरेक्ट एअरपोर्टला तिकडं पोचल्यावर आपले रिप्रेझेंटेटिव्ह तिकडं त्यांना पिक करतात. त्यामुळे असं काही प्रॉब्लेम नाही की त्यांना घाबरण्यासारखं वगैरे, कारण की आम्ही from the start to the end पूर्ण त्यांना सपोर्ट देतो. असं काही घाबरण्यासारखं कारण नाही तिकडे. आणि कसं आहे, काही कारण वगैरे त्यांना काही प्रॉब्लेम पण आला, युनिव्हर्सिटीमध्ये पण कॉन्टॅक्ट करू शकता, ठीक आहे. प्लस इकडं आपलं ऑफिस आहे, मला स्वतःला कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचे जे पण काही प्रॉब्लेम्स असतील मी स्वतः सॉल्व्ह करून देईल.
तुम्ही सरांना प्रत्यक्ष येऊन भेटू शकतात, असं काही नाही आहे. मनामध्ये कुठले प्रश्न असतील डायरेक्ट इथं ऑफिसला या, भेटा, प्रश्न विचारा आणि मनातल्या सर्व शंका तुम्ही दूर करा. किती वर्ष वाया जाऊ शकता किंवा किती लागता याच्या संदर्भात पण मनामध्ये बरेच संभ्रम असतात, त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
पहिली गोष्ट तर वर्ष असं काही वाया जाणार असं काही नाही आहे. तुम्ही जर तिकडे गेले तर ऑफकोर्स तुम्हाला काहीतरी तुम्ही घेऊनच येणार आहे तिथून. तुम्ही MBBS करायला चालले आहे तिकडे, त्यामुळे असं काही इश्यू नाही की वर्ष वाया जाईल का, असं काही प्रॉब्लेम्स तुम्हाला तिकडे फेस करावं लागेल.
पुढचा प्रश्न आहे की एजंट्स पैसे खातात, तर हा जो आरोप आहे ह्या आरोपासंदर्भात तुमचा दृष्टिकोन काय?
मी तर असं बोलेल की तुम्ही ऑथेंटिसिटी बघा, ठीक आहे, एजन्सीची, ते तुम्हाला सपोर्ट करताय, तुमचं ॲडमिशन करताय. कारण की असं काही नाही की एजंट्स वगैरे पैसे खातात, ते पण त्यांचं कामच करत आहे आणि चांगलं काम करत आहे. तुम्ही ऑथेंटिसिटी बघा, कोण तुम्हाला चांगलं सपोर्ट करताय from the start to the end, आणि तुम्ही त्यांच्या अकॉर्डिंग तुम्ही जाऊ शकता असं.
आपण सर्व प्रश्नांची उत्तरं सरांकडनं माहीत करून घेतलेली आहेतच.
जर कोणाला संपर्क साधायचा असेल तर आपला मेन Nashik चं जे ऑफिस आहे युनिव्हर्सिटीचं, तिकडे तुम्ही येऊन प्रत्यक्ष मला भेटून तुम्ही सगळे इन्फॉर्मेशन घेऊ शकता.
धन्यवाद.